तसेच पटेल परिवार यांनी लवकरात लवकर या ठिकाणी यायचं आहे.
नमस्कार, मी rohini स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मोठ्यांना नमस्कार आणि छोट्यांना खूप खूप सारा आशीर्वाद. तर मित्रांनो, पहाटे चार वाजता तेलवंत पडलं, त्यानंतर मंदिरात होते महापूजा. देवाचं लग्न लागलं जातं आणि देव निघतात ते जानूस घरी. जसं आपलं असतात ना माणसांचं का लग्न लागल्यानंतर नवरदेव नवरीला जानूस घरी न्यायचं, त्याच पद्धतीने आमचे देव पण जानूस घरी जाणार. या ठिकाणी वकटे परिवाराला देव मंदिरातून रथामध्ये बसवण्याचा मान आहे. त्यासोबतच तिडके परिवाराला रथ हाकलण्याचा मान आहे. म्हणजे तिडके परिवार रथ आगल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी रथावर बसलेले असतात. आता जागोजागी तुम्हाला मानाचे बैल जोड्या दिसतील. जसजशी रथ यात्रा जवळ येते म्हणजे रथ निघतो तसतशी गर गल्लीमध्ये गर्दी वाढायला लागते. आणि काय मग आमचा हा कालभैरवनाथ आहे पाहुणा म्हणे, आणि पाहुणा असल्यामुळे पाहुण्यांना लवकर पावतो आणि आगल्या दिवशी पाहुण्यांना जास्त मान असतो, म्हणजे पाहुण्या बैलजोड्या जोडल्या जातात. आता या मागं सुद्धा एक छोटीशी दंतकथा आहे, मी तुम्हाला सांगते. आमचं गाव होतं अगोदर म्हणे फक्त भैरवनाथाचं, म्हणजे भैरव नगरी. तुम्हाला अगोदर माहितीच असेल का वडनेर आणि भैरव हे दोन गाव जोडलेले आहे. तर हे भैरव गाव यामध्ये फक्त भैरवनाथाचं राज्य होतं. जोगेश्वरी माता आणि भैरवनाथ यांच्या या राज्यामध्ये प्रजा खूप सुखी होती आणि इतकी आनंदी होती का एक दिवस काल भैरवनाथ गावामध्ये आले आणि त्यांना भैरव नगरीचं कौतुक ऐकून प्रश्न पडला का आहे तरी काय या गावामध्ये. तर त्यामुळे त्यांनी विचार केला का आपण एकदा ह्या राज्यात जाऊन पाहू, पण त्यांना एंट्री नव्हती, त्यामुळं ते गावच्या बाहेर थांबलेले होते. तर गावची एक तेलीनबाई बाहेर गेली होती कामानिमित्त. तर बै काल भैरवनाथाने महादेवाच्या पिंडीचं म्हणजे शिवलिंगाचं रूप घेऊन तिच्या टोपलीत येऊन बसले. रात्री तेलीनबाई गावात आल्यानंतर ती घरामध्ये टोकरी घेऊन गेली. त्यानंतर अंधार असल्यामुळे पूर्वी काही एवढ्या लाईटी नव्हत्या. दुसऱ्या दिवशी जेव्हा कामाला जाताना तिने टोकरी पाहिली तेव्हा तिच्या टोकरीत होती शिवलिंगाची मूर्ती म्हणजे पिंड. मग ती म्हणे आता ही ठेवायची कुठं, तर तिने भैरवनाथ मंदिरात नेऊन ठेवली, म्हणजे भैरवनाथाच्या नगरीत म्हणजे राज्यात. त्या ठिकाणी गेल्यानंतर भैरव काल भैरवनाथ आले त्यांच्या मूळ रूपात. मग भैरवनाथ म्हणे तू कोण, माझ्या राज्यात तुला एंट्री दिली कोणी? मग असं करता करता दोघांमध्ये झालं युद्ध.
हे युद्ध संपूर्ण एक दिवस चालू होतं आणि युद्ध करता करता ज्या ठिकाणी आज जानूस घर आहे ना, त्या ठिकाणापर्यंत ते गेले. त्या ठिकाणी कालभैरवनाथाने भैरवनाथाला हरवलं आणि विजय मिळवला. त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या विहिरीमध्ये भैरवनाथाला कोंडून ठेवलं आणि भैरवनाथ जेव्हा म्हणाले का प्रजेला मला काढा, मी या नगरीचं सोनं करल, पण कालभैरवनाथ बोलले जर तुम्ही याला काढलं तर या नगरीची मी राख करेल. मग प्रजा आमची हुशार, प्रजा बोलली आम्ही आमच्या राजाला काढणार नाही, पण तू सत्याने विजय मिळवलेला आहे, तुमच्या दोघांच्या ह्याच्यात आमचं गावकऱ्यांचं नुकसान होऊ नये किंवा या नगरीचं नुकसान होऊ नये म्हणून आमच्या राजाला त्याचा मान तू द्यायचा, त्याला सुखाने समाधानाने तिथं ठेवायचं आणि आम्ही तुझी सेवा पण करू. तसंच जोगेश्वरी माता पण बोलली. तेव्हा पूर्वी होतं जर राज्य हरलं तर ती राणी राजाची होऊन जायची, म्हणजे जिंकणाऱ्याची होऊन जायची. जोगेश्वरी माता म्हणे मी तुझ्या संग विवाह करेल, पण या राजाला त्याचा मान द्यायचा याच तिथीला याच वाराला. त्यामुळे तेव्हापासून अशी प्रथा पडली का या तिथीला जोगेश्वरी माताचा आणि कालभैरवनाथाचा भैरवनगरीमध्ये विवाह झाल्यानंतर ते भैरवनाथाच्या दर्शनाला जानूस घरी जातात. म्हणजे कालभैरवनाथ आणि जोगेश्वरीचा विवाह झाला की ते जानूस घरी भैरवनाथाचं दर्शन घेऊनच परत येतात. आणि ज्या तेलीनबाईच्या टोकरीतून कालभैरवनाथाला भैरवनगरीत एंट्री भेटली म्हणून त्या तेलीनबाईच्या घरासमोर एक मुक्काम केला जातो. म्हणजे आगल्या दिवसाची यात्रा ज्या ठिकाणी थांबते ना त्या ठिकाणी तेलीनबाईला मुक्काम, तेलीनबाईच्या ठिकाणी तिला मान भेटतो. असं म्हणतात का कालभैरवनाथ हा पाहुणा म्हणून आला, त्यामुळे अगोदर पाहुण्यांना मान, म्हणजे आगल्या दिवशी सर्व ह्या पाहुण्यांच्या बैलजोड्या जोडलेल्या असतात. आणि तुम्ही बघू शकता रथाच्या मागे जेव्हा जेव्हा दंडवत किंवा लोटांगण घातले जाते त्या ठिकाणी पाहुणे भक्त सुद्धा जास्त असतात, कारण त्यांना हा कालभैरवनाथ पावलेला असतो, त्यांचा नवस पूर्ण केलेला असतो. असं काही नाही का फक्त गावातलेच लोक हे करतात. जर बाहेरगावच्या एखाद्या पाहुण्यांनी नवस केला का माझा नवस पूर्ण झाला का मी दंडवत घालेल किंवा लोटांगण घालेल, तर त्यांचा खरंच नवस पुरा होतो. मग शेवटी हा कालभैरवनाथ पाहुणाच आहे ना, मग आम्ही गावकऱ्यांनी आमच्या अगोदर पाहुण्यांना मान दिला आगल्या दिवशी. आता दंडवत घालतात त्या फक्त महिला वर्ग आणि लोटांगण घालतात ते पुरुष वर्ग. हे दंडवत आणि लोटांगण ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे आहे, म्हणजे एका ठराविक ठिकाणापर्यंतच असतात. लोटांगण काही जण शेवटपर्यंत म्हणजे शनी मंदिरापर्यंत घालतात आणि त्या ठिकाणी दंडवत व लोटांगण संपले जातात. शनी मंदिरापाशी उठल्यानंतर त्या ठिकाणी एक नारळ फोडलं जातं आणि लोटांगण संपले जातात. आपण जे रथावर कणकेचे दिवे देतो त्यापैकी एक दिवा आपल्याला परत देतात. हा दिवा नंदगिरी बाबाजवळ ठेवतो.
यावर्षी भक्तिभावाने दंडवत आणि लोटांगण घालणाऱ्या भाविकांची खूप गर्दी होती. अडीच वाजता रथ हा बाजार तळातून पुढे गेला. जसजसा रथ पुढे जातो जाणूस घराकडे, तशी ओढ लागते ती गावच्या खऱ्या यात्रेची, म्हणजे दुकानं. आणि ही दुकानं लागतात ती जाणूस घराकडे जाणाऱ्या रस्त्यावरती. खेळणी, दागिने, वेगवेगळे पाळणे आणि खाऊचे भरपूर सारे दुकानं. आता यात्रा म्हटल्यानंतर गरमागरम जिलेबी, गुडीशेव, बुंदीचा लाडू, दहीवडे आणि प्रसिद्ध असा भेळ भत्ता. तुम्हाला ही दुकानं जागोजागी दिसतीलच. आणि जाणूस घराकडे जाणारा रस्ता फार मोठा आहे, त्यामुळे तुम्हाला रस्त्याने अनेक अशी खेळणीचे दुकानं, दागिने, पर्स, ज्वेलरी आणि खेळण्या तर आहेच, त्यासोबत पाळणे. पाळणे नसेल तर यात्रा कुठली हो. तर ही दुकानं सर्व तुम्हाला जाणूस घराकडे दिसतील. आता सर्व हे बात तुम्हाला इतर टायमाला पण भेटेल, असं काही नाही का आता भेटतच नाही, पण यात्रेमध्ये खरेदी करण्याची मजा वेगळी आहे की नाही. आमच्या महिला वर्ग तर यात्रेमधून आठवणीने चाळण्या, स्टीलचे भांडे, टोकरी, टरबूज हे घेऊन येताना दिसतात. आणि लहानपणापासून हे पाहण्याची मला पण खूप हौस आहे. जेव्हा रिटर्न येतात ना तेव्हा मी आमच्या गल्लीतल्या जिन्यात बसून हे आठवणीने बघते, कोणी चाळणी आणली, कोणी टरबूज आणलं. हा आहे जाणूस घराकडे जाणारा रस्ता आणि तुम्ही बघू शकता जाणूस घर कसं गर्दीने सजलेलं आहे ना. देव आणि देवी हे मंदिरामध्ये बसलेले असतात. ज्या पद्धतीने आपण नवरदेव नवरीला जाणूस घरी नेतो ना, त्याच पद्धतीने आमचे देवही जाणूस घरी असतात. रात्री उशिरा आठ वाजता देवीची ओटी भरल्या जाते. नवीन नवरीची जशी ओटी भरतात ना, तशी देवीची ओटी भरल्यानंतर पुन्हा देव निघतात ते परतीच्या प्रवासाला. रात्रभर मिरवणुकांचा आवाज तुम्हाला येत राहील, मानाच्या बैलजोड्या तुम्हाला जाताना दिसतील. तर यंदाच्या वर्षी म्हणजे पहाटे साडेपाच वाजता रथ हा गावामध्ये पोहोचला आणि तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तेली पंचाजवळ रथ थांबला जातो, म्हणजे ज्या ठिकाणी मुक्कामाचा, अ, म-, मुक्कामाचे महत्त्व आहे त्या ठिकाणी. आता रथ थांबल्यानंतर उद्या सकाळी नऊ वाजता रथ निघणार. पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन गोष्ट सांगणार.